तर आज आपण नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीनं असं चमचमीत मसाला वांगं कसं करायचं ते बघणार आहोत. गरमागरम वाफळत्या भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर हे तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ नेहमीपेक्षा अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे चमचमीत मसाला वांगं बनवण्यासाठी आपण इथं पाव किलो वजनी प्रमाणात ही वांगी घेतलेली आहेत. आता वांगी बघून घेताना अशी मीडियम साईजची बघून घ्यायची, म्हणजे जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही. अगदी काटेदार वांगी मी इथं घेतलेली आहेत, म्हणजे चवीलाही अप्रतिम लागतात. अशी मीडियम साईजची वांगी घेतली की त्याच्यामधल्या बिया आहेत त्या जास्त जून नसतात, अगदी कवळ्या असतात, त्याच्यामुळे खायला पण हे वांगं अगदी छान असं चविष्ट लागतं. तर ह्या पद्धतीनं अगदी काटेदार वांगी पाव किलो वजनी प्रमाणात मी इथं घेतलेली आहेत. आता दोन ते तीन जणांसाठी ह्याची भाजी आहे ती अगदी आरामात पुरते. तर हे वांग्याचे जी देठं आहेत ते आपण आता काढून घेऊया. याच्यावरचे जे मोठे मोठे काटे आहेत ते पण कट करून घेऊन असा देठ आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी मध्ये दोन चार फोडी आपल्याला करायच्या आहेत की जेणेकरून आतमध्ये जर कचरा असेल, आळी वगैरे असेल तर ती आपल्याला व्यवस्थित बघता येईल. तर हे बघा, आणि मसाला पण आतपर्यंत अगदी जातो, त्याच्यामुळे ह्या पद्धतीनं वांगी मी सगळी कट करून घेतलेली आहेत. आता ही पाची पण वांगी आहेत ती अगदी आतून व्यवस्थित आहेत, म्हणजे ह्याला आळी वगैरे लागलेली नाहीये. तर हे आता आपण पाण्यामध्येच थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. आता दुसरीकडे आपण थोडासा मसाला तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी एका लोखंडी कढईमध्ये एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक कट करून मी इथं घेतलेला आहे. थोडंसं तेल घालून कांदा अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जेव्हा पण तुम्ही कोणत्याही भाजीसाठी कांदा जर भाजत असाल तर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला तेल घालायचं, म्हणजे कांदा कढईला चिटकत नाही, करपत नाही, व्यवस्थित असा भाजला जातो. अगदी थोडासा रंग बदलला की ह्याच्यामध्ये एक वाटीभर म्हणजे छोटी वाटीभर मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर पन्नास ग्रॅम एवढं मी इथं शेंगदाणे वापरलेले आहेत. आता शेंगदाणे पण ह्या कांद्याबरोबर छान असे आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे एक्स्ट्रा भाजायची गरज नाहीये. कांद्याबरोबर अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर इथं मी घेतलेले आहे चणा डाळ, म्हणजे जी भाजकी चणा डाळ येते ती मी इथं वापरलेली आहे. आता ही नाही घातली तुम्ही ही तरीही चालेल, कारण आपण इथं शेंगदाणे घातलेले आहेत, त्यांनी पण भाजी अगदी छान अशी घट्टसर तयार होते. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं अगदी धणे घेतलेले आहेत. धणे घेतल्यानंतर एक चमचाभर मी इथं सफेद तीळ वापरलेले आहेत. आता हे सगळं घातल्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला हे छान असं मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित जेवढा पण मसाला आपण छान असा भाजून घेतो तेवढी भाजी अगदी छान अशी ला टेस्टी लागते आणि मस्त अशी तयार होते. थोडा वेळ हे छान असं एक ते दोन मिनटं व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर शेवटी मी इथं घालणार आहे किसलेलं खोबरं.
आता इथं मी किसलेलं खोबरं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथं शेवटी घातलेलं आहे, कारण किसलेलं खोबरं हे भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच व्यवस्थित असं भाजलं जातं. अगदी थोड्या वेळ अगदी एकसारखं हलवत आपण हे अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत छान असं भाजून घेतलं. भाजलेल्या मसाल्यामध्ये सगळ्यात शेवटी मी इथं घेतलेलं आहे लसूण. तर लसणीच्या जवळजवळ आठ ते नऊ पाकळ्या मी इथं घेतलेल्या आहेत. मीडियम साईजच्या पाकळ्या मी इथं वापरलेल्या आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर पण मी इथं अगदी थोडीशी वापरलेली आहे. आता हे सगळं थोड्या वेळासाठी आपण परतून घेऊया. लसूण आणि कोथिंबीर घातल्यानंतर ह्या भाजीला अगदी मस्त टेस्ट येते, त्याच्यामुळे हे आपण ह्याच्यामध्येच परतून घेऊया. जर जेवढे तुम्ही मसाले अगदी छान असे परतून घ्याल तेवढी कोणतीही भाजी असू द्या अगदी चवीला अप्रतिम तयार होते. तर हे मसाले थोडेसे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामधून हे वाटून घेणार आहे. तर वाटून घेताना अजिबात आपण इथं पाण्याचा वापर करणार नाहीये, तर बिना पाण्याचं हे वाटण आपण तयार करणार आहे. तर हे बघा, आपण आता हे बिना पाण्याचं वाटण मिक्सरमधून अगदी बारीक करून घेतलेलं आहे. आता बारीक करताना अगदी चालू बंद चालू बंद करून हे व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घातलं तर हे वाटण आहे तर वांग्यामध्ये हा मसाला भरता येणार नाही, तर पाण्याचा अजिबात वापर न करता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले आहेत ते मी एका ताटामध्ये काढून घेते. तर हे बघा, ह्या पद्धतीनं अगदी मी व्यवस्थित असं बारीक करून घेतले, म्हणजे आपण जी भाजी बनवतोय ती छान अशी मिळून येईल, मस्त घट्टसर अगदी तयार होईल. तर हे बघा, हे वाटण आहे ते एका मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच सुके मसाले आहेत ते आपण आता घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. दोन चमचे कांदा लसूण मसाला मी इथं वापरलेला आहे. तुमच्याकडे जे घरामध्ये लाल तिखट आहे ते तुम्ही इथं यूज करा. त्याचबरोबर अगदी गरम मसाला एक चमचाभर मी इथं घेतलेला आहे. तर गरम मसाला तो तुम्ही घरचा किंवा विकतचा कोणताही इथं वापरला तरीही चालेल. त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद मी इथं घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालायचं आहे म्हणून अगदी एक चमचाभर मी इथं मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मसाले व्यवस्थित मिक्स करायचे म्हणजे जे आपण वांग्याच्या फोडी कट करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे वांगी कट करून ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये मसाला भरल्यानंतर अगदी सगळीकडे एकसारखा लागला जाईल आणि वांगं आहे ते छान असं चविष्ट तयार होईल. तर मसाला आपण व्यवस्थित असा मिक्स केलेला आहे. आता हे जे आपण कट करून वांगी ठेवली होती त्याच्यामध्ये आपण हा मसाला भरून घेऊया. तर vangyachi bhaji बनवायला अतिशय सोपी आहे, अगदी हॉटेल स्टाईल चवीची लागते, छान अशी घट्टसर आणि मस्त रसरशीत vangyachi bhaji ही तयार होते. ही vangyachi bhaji एकदा तुम्ही नक्कीच तयार करा आणि गरमागरम भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर ही तुम्ही खाऊ शकता. अगदी टिफिनसाठी पण नेऊ शकता. अशी ही मस्त टेस्टी अगदी छान घट्टसर भाजी तयार होते. तर हे बघा, अगदी ह्या पद्धतीनं सगळी वांगी आपल्याला तयार करायची आहेत. तर व्यवस्थित सगळे वांगी अगदी मसाल्यांमध्ये व्यवस्थित भरून झाल्यानंतर मसाला अजिबात आपल्याला उरलेला नाहीये. व्यवस्थित सगळे भा-, वांगे आहेत ते भाजून सॉरी भरून आपण तयार केलेले आहेत.
आता ही भाजी बनवण्यासाठी मी ही कुकरचा वापर करणार आहे. तर तुम्ही अगदी कढईमध्ये पण ही vangyachi bhaji तयार करू शकता, पण अगदी घाई गडबडीमध्ये अशी कुकरमध्ये vangyachi bhaji बनवली तर अगदी पटकन तयार होते. तर गॅसवरती कुकर ठेवला आणि त्याच्यामध्ये दोन पळी तेल मी इथे घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर दोन पळी तेल घेतल्यानंतर वांगी मी ह्याच्यामध्ये अगदी थोड्या वेळासाठी वाफवून घेणार आहे. कुकरमध्ये वांगी घातल्यानंतर अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे अर्धा मिनिटभरासाठी आपण हे ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. तर थोड्या वेळानंतर परत ह्याच्यावरती मी झाकण काढलेलं आहे आणि वांग्याचा खूप छान असा सुगंध सुटलेला आहे आणि रंगही बदललेला आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त रंग बदललेला आहे. आता गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. मोठ्या आचेवरती जर हे तुम्ही वांगं वाफलायला ठेवलं म्हणजे वांग्याला वाफ द्यायला ठेवली तर ह्या मसाला आहे तो करपला जाईल. तर त्याच्यासाठी अगदी मीडियम गॅसवरतीच हे आपल्याला ह्याला वाफ देऊन घ्यायचे. तर थोडा वेळ आपण हे हलवून घेऊया. तर परत एकदा थोड्या वेळासाठी मी ही वांगी आहे ती परत एकदा वाफेवरती म्हणजे झाकण ठेवून ह्याला परत एकदा वाफ देणार आहे. म्हणजे वांगं अगदी छान असं टेस्टी तयार होतं, रंगही बदललेला आहे आणि तुम्ही बघू शकता वांग्याचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. अगदी मीडियम आचेवरती हे छान असं फक्त अर्ध्या मिनिटभरासाठी परत एकदा मी झाकण ठेवलं होतं. गॅसचा फ्लेम हा अजिबात वाढवायचा नाही आहे, नाहीतर हे मसाले आहेत ते करपले जातील. मसाले जर करपले तर हे वांग्याची भाजीची चव आहे ती वेगळी लागेल. ज्या भांड्यामध्ये मी वाटण तयार केलं होतं अगदी त्याच्यामध्येच थोडंसं पाणी मी इथं घातलेलं आहे, म्हणजे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हेच पाणी मी ह्या वांग्यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर परत एक ग्लासभर पाणी म्हणजे दीड ग्लास पाणी मी इथं वापरलेलं आहे.
पाणी
घालताना तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी घाला, म्हणजे तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर थोडंसं पाणीही तर तुम्ही घालू शकता. कमी करायचं असेल म्हणजे घट्टसर भाजी बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण इथं तुम्ही थोडंसं ठेवा. तर हे बघा, अगदी ह्या पद्धतीनं मी अगदी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं आपण झाकण लावून घेऊया आणि झाकण लावल्यानंतर कुकरच्या अगदी दोन शिट्ट्या आपण इथं काढून घेऊया. कुकरच्या दोनच शिट्ट्या काढायच्या आहेत, कारण वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच ही शिजली जातात. कवळ्या वांग्यांचा आपण इथं वापर केलेला आहे, त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर कुकरच्या दोन शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि कुकर छान असा थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे भाजीला आणि ही भाजी आहे ती चवीलाही अप्रतिम लागते. अगदी तुम्ही ही भाजी टिफिनसाठी पण घेऊन जाऊ शकता. तर मस्त रंग आलेला आहे आणि घट्टसर अगदी छान भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही भाजी एकच आपण जरी केली जेवणाबरोबर तरीही चालेल, दुसरी भाजी करायची गरज लागणार नाही. अशी ही टेस्टी आणि छान अशी घट्टसर आपली भाजी तयार होते.
आता हीच vangyachi bhaji
तुम्हाला जर कढईमध्ये करायची असेल तर कढईमध्ये अगदी ह्याच पद्धतीत तुम्ही करू शकता, पण कढईमध्ये vangyachi bhaji जर टाकली तर थोडासा तिला शिजायला जास्त वेळ लागतो आणि कुकरमध्ये जर बनवली तर ही पटकन अशी तयार होते. पण कुकरमध्ये घातल्यानंतर लक्षात ठेवायचं आहे की कुकरच्या जास्त आपल्याला शिट्ट्या करायच्या नाही आहेत. कुकरच्या तर तुम्ही जास्त शिट्ट्या केल्या तर ही वांगी जास्त शिजतात आणि भाजी व्यवस्थित होत नाही. तर ह्या पद्धतीनं एकदा वांग्याची रसरशीत अगदी भाजी तुम्ही नक्कीच तयार करा, अप्रतिम चवीची तयार होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.